Sharad Pawar हे भविष्याचा वेध घेणारे नेते आहेत. ते विनाकारण काहीच बोलत नाहीत. त्यांच्या बोलण्याची टायमिंगसुद्धा चुकत नाही, हे त्यांचे विरोधकसुद्धा मान्य करतात. आणि त्यामुळंच त्यांच्या बोलण्याला महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या राजकारणात एक वेगळं वजन आहे. हे सगळं सांगण्यामागचं कारण म्हणजे गेले 2 दिवस गाजत असलेलं त्यांचं एक वक्तव्य. या वक्तव्यामुळं रोहित पवारांना मंत्रिपद मिळणार, rohit pawar हे शरद पवारांचे राजकीय वारसदार असणार अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली. ते वक्तव्य नेमकं काय होतं, त्याचा अर्थ काय होतो, ते वक्तव्य पवारांनी आत्ताच का केलं, या वक्तव्यामधून पवार नेमका काय संदेश देऊ पाहतायत, त्यासोबतच या कार्यक्रमात sharad pawar आणखी काय काय बोलले आणि त्यामागचं लॉजिक काय आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि rohit pawar पुन्हा आमदार आणि त्यानंतर मंत्री होतील असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शरद पवारांनी नेमकं काय वक्तव्य केलं ते आपण आधी समजून घेऊ. कर्जत जामखेड मतदारसंघातल्या एका मेळाव्याला sharad pawar उपस्थित होते. या मेळाव्यात त्यांनी रोहित पवारांची पहिली 5 वर्षे तुमच्या सेवेसाठी होती, आता पुढची 5 वर्षे महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी असतील असं वक्तव्य केलं. हे म्हणतानाच त्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होईल अशी सेवा rohit pawar करतील असंही सांगितलं. त्यामुळे जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर sharad pawar हे रोहित पवारांना मंत्री बनवणार आहेत हे त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगून टाकलं. मीडियामध्ये त्याच्या बातम्याही झाल्या. पण हे सांगत असताना शरद पवारांनी ते आमदार कसे झाले, मंत्री कसे झाले आणि 4 वेळा मुख्यमंत्री कसे झाले हा प्रवाससुद्धा सविस्तरपणे सांगितला. आणि आधी सांगितल्याप्रमाणे sharad pawar विनाकारण काहीच बोलत नाहीत. त्यामुळं स्वतःचा राजकीय प्रवास सांगताना रोहित पवारांसाठी त्यांनी मंत्रीच नाही तर मुख्यमंत्री पदापर्यंत प्लॅनिंग करून ठेवलंय हे पवारांनी सूचकपणे सांगितलं. म्हणजे sharad pawar हे रोहित पवारांना लंबी रेस का घोडा बनवण्यासाठी तयार करतायत हे त्यांनी दाखवून दिलं. आता sharad pawar हे रोहित पवारांसाठी एवढं मोठं प्लॅनिंग करतायत याचा अर्थ ते त्यांच्याकडे आपला राजकीय वारसदार म्हणून बघतायत अशा सुद्धा यातून चर्चा व्हायला लागल्या. आणि हे मी एकाच वक्तव्याच्या आधारे बोलत नाहीये, तर शरद पवारांच्या मनातली ही गोष्ट त्यांच्या कृतीतून अनेकदा दिसून आली. त्याचंच एक उदाहरण म्हणजे शरद पवारांची एक पत्रकार परिषद होती. त्यात sharad pawar हे एकटेच बोलणार असल्यामुळं त्यांची एकच खुर्ची लावलेली होती, बाकी नेते आणि कार्यकर्ते उभेच होते. पण शरद पवारांनी आणखी एक खुर्ची आणायला सांगितली आणि रोहित पवारांना आपल्या शेजारी बसवून घेतलं. या प्रसंगात sharad pawar काही बोलले नाहीत, पण ते न बोलता सुद्धा बरंच काही बोलून गेले. याआधीही इंडियन शुगर मिल असोसिएशनचं अध्यक्षपद असो किंवा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद, शरद पवारांनी स्वतः ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम केले त्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी रोहित पवारांना काम करण्याची संधी देण्याचा प्रयत्न केला आहे. हा झाला लाँग टर्म अजेंडा. शरद पवारांच्या वक्तव्यामागं काही शॉर्ट टर्म अजेंडेसुद्धा आहेत.
विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली, त्यामुळे rohit pawar मंत्री होणार ही घोषणा निवडणुकीत रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण करणारी आणि मतदारसंघात त्यांना बळ देणारी आहे. रोहित पवारांना हे बळ देण्याची गरज होतीच, कारण स्वतः ajit pawar किंवा त्यांच्या मुलांपैकी एक जण रोहित पवारांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात असतील अशी शक्यता निर्माण झाली. त्यामुळे रोहित पवारांसमोर तगडं आव्हान असणार आहे. ajit pawar विरुद्ध rohit pawar असा सामना झाला तर रोहित फक्त आमदार होईल, पण मी निवडून आलो आणि आमची सत्ता आली तर मी मंत्री होईल आणि त्या माध्यमातून जास्तीचा निधी मिळवून देईल असा प्रचार अजित पवारांकडून होण्याची शक्यता आहे. त्या प्रचाराला आळा बसावा म्हणून शरद पवारांकडून हे खेळी खेळली गेली असं दिसतंय. समजा जर ajit pawar Karjat Jamkhed मतदारसंघातून लढले नाहीत तर रोहित पवारांचा सामना माजी मंत्री राम शिंदे यांच्याशीच होईल. राम शिंदे हे सुद्धा भाजपातले एक हेवीवेट नेते आहेत, त्यामुळे त्यांना निवडणुकीत मदत होण्यासाठी devendra fadanavis राम शिंदेंना मंत्रिपद देण्याची घोषणा प्रचारात करू शकतात. त्यामुळे या मुद्द्याचा रोहित पवारांना तोटा होऊ नये असा शरद पवारांचा प्रयत्न आहे. या कार्यक्रमातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या कार्यक्रमात अहिल्यादेवी होळकरांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर हे सुद्धा उपस्थित होते. त्याचंही एक खास कारण आहे. ते कारण म्हणजे कर्जत जामखेड मतदारसंघातली मोठ्या प्रमाणावर असलेली धनगर लोकसंख्या आणि राम शिंदे यांचं स्वतः धनगर असणं. सध्या राज्यात आरक्षणाच्या आंदोलनामुळे जे काही वातावरण ढवळून निघालंय त्याचा तोटा रोहित पवारांना होऊ नये यासाठी भूषणसिंह राजे होळकरांची उपस्थिती फायद्याची ठरू शकते, हा विचार यामागं होता असं दिसतंय. त्यामुळे शरद पवारांनी या कार्यक्रमाचं टायमिंग साधत रोहित पवारांना सेफ करण्याचा प्रयत्न केला असं दिसतंय. आता rohit pawar पुन्हा निवडून येतील असं तुम्हाला वाटतं का? आणि ते पुन्हा निवडून आले तर मंत्री व्हावेत असं तुम्हाला वाटतं का? हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि logicalsiddhant या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.